मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा विषय वैधानिक इशारा, याचा अर्थ काय आणि तो कुठे अनिवार्य आहे. आता सर्वप्रथम वैधानिक इशारा म्हणजे, वैधानिक म्हणजे इशारा ही कायदा आणि सरकारी नियमांद्वारे अनिवार्य केलेली कायदेशीर आवश्यकता आहे. जसे की भारताच्या अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने, त्याला FSSAI म्हणतात, ग्राहकांना तंबाखू आणि अल्कोहोल सारख्या विशिष्ट उत्पादनांशी संबंधित आरोग्य धोक्यांबद्दल माहिती देणं हे त्यांनी अनिवार्य केले. बऱ्याचदा आपल्याला जेव्हा पिक्चर्स असतात किंवा मालिका आढळतात जिथे दृश्यांची आवश्यकता असते, नायक म्हणा खलनायक म्हणा, मद्यपान करायचं किंवा धूम्रपान करताना त्यांना दाखवायचं असतं, तेव्हा त्यांना खाली ती ओळ दाखवावी लागते की दारू पिणे आणि धूम्रपान करणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. हा संदेश काळ्या आणि पांढऱ्या रंगात लिहिणे अनिवार्य, म्हणजे ते कळेल. आणि हा वैधानिक इशारा म्हणतात, यालाच वैधानिक इशारा म्हणतात. आणि वैधानिक या शब्दाचा अर्थ असा आहे की कायद्याने स्थापित केलेली किंवा त्यावर आधारित सहसा सरकारद्वारे जे दाखवलं जातं तो वैधानिक. आणि चेतावणी हा एक संदेश आहे की जो लोकांना संभाव्य धोक्याची, समस्याची किंवा इतर अप्रिय परिणामांची जाणीव करून देतो, सूचना देतो. त्यामुळे या आदेश त्याच्या कायदेशीर आदेशामुळे ते वापरले जाते, it is compulsory. आणि चेतावणी सूचना नाही तर प्रशासकीय मंडळाने लागू केलेली अनिवार्य आवश्यकता आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्याची जागरूकता राहते. लोकांनी उत्पादनांच्या बाबतीत नकारात्मक परिणामाबद्दल जागरूकता होणं आवश्यक आहे. मद्यपान करतायत, तंबाखूचे सेवन करतायत, आरोग्याला धोका आहे, आम्हाला कुठे माहिती होतं असं बोलू नये, दिलेलं आहे. आता नियामक अनुपालन म्हणजे वैधानिक चेतावणी समाविष्ट करून उत्पादक सामान्य मानकांचं पालन करण्याची अशा लेबलचा अनिवार्य करणाऱ्या विशिष्ट कायदे आणि नियमांचं पालन करतात हे दाखवत असतात. बऱ्याच वेळेला जे छापिलं ते छापिल ते दाखवावं लागतं, कंपल्सरी आहे. जाहिरात करताना तुम्हाला कुठच्याही प्रकारे त्यांना प्रोत्साहन मिळेल असं कुठेही न दाखवता त्या गोष्टी करायच्या असतात. त्या बऱ्याच गोष्टी येतात, पण वैधानिक इशारा हा आज कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर मांडला, तो त्याचा अर्थ आणि तो कुठे अनिवार्य आहे हा आजचा विषय होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.